वीज वितरण कंपनीचे मुख्य कार्यकारी अधिकारी असल्याचे भासवून धुळ्यातील एकाला तेरा लाखांचा ऑनलाईन गंडा घालणाऱ्या तिघांच्या मुसक्या गुजरातमधील सुरत येथून आवळण्यात धुळे सायबर पोलिसांना यश आले आहे. ठगबाजीचा हा प्रकार तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी घडला होता. या प्रकरणाचा तपास चार महिन्यांपासून सुरू असल्याची माहिती पोलिसांनी यावेळी दिली. जय श्रीकृष्णा एंटरप्राइजेस धुळे या नावाने इलेक्ट्रिकल फर्मचे मालक जिजाबराव आनंदराव पाटील यांना वीज वितरण कंपनी धुळे विभागाचे कार्यकारी अभियंता यांनी तात्काळ महाराष्ट्र वीज वितरण कंपनीचे व्यवस्थापकीय संचालक लोकेश चंद्रा यांचे काहीतरी महत्त्वाचे काम आहे, त्यांचा फोन घेणे असा कॉल आला. त्यानंतर थोड्याच वेळात जिजाबराव पाटील यांचे व्हॉट्सअपवरती अनोळखी नंबरवरून कॉल आला व त्यांनी मैं लोकेश चंद्रा बोल रहा हूँ, डायरेक्टर मीटिंग में बिजी हूँ, मेरे अंकल सूरत के हॉस्पिटल में एडमिट है, उनका ऑपरेशन होना है, तो आप मुझे आठ लाख रुपए अर्जेंट में भेज दीजिए, मैं आपके पैसे आज शाम तक लौटा दूंगा असे सांगितले. म्हणून फिर्यादीने तात्काळ खातेधारकांच्या खात्यावर नेट बँकिंगद्वारे ट्रान्सफर केले. त्यानंतर पुन्हा दोन तासांनी फोन आला व अंकलच्या उपचारांकरिता आणखी पाच लाख रुपये पाठवण्याची विनंती केली. पैसे पाठवत असताना चंद्रा यांनी कोणत्याही प्रकारचे पैसे मागितले नसल्याचे समोर आले आणि आपली फसवणूक झाल्याचे लक्षात आल्याचा प्रकार समोर येताच धुळे सायबर पोलीस ठाण्यात जिजाबराव पाटील यांनी फिर्याद दाखल केली आणि या प्रकरणाची गांभीर्याने दखल घेत धुळे सायबर पोलीस निरीक्षक सुरेशकुमार घुसर यांनी तपास सुरू करून गुजरात राज्यातील सुरत येथून यशवंत काशीनाथ पाटील, जयशंकर गोपाल गोसाई आणि विजय शिवहरी शिरसाट यांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. या तिघांविरोधात गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू असल्याची माहिती पोलीस अधीक्षक श्रीकांत देवरे यांनी दिली.
तेरा नऊ रोजी धुळ्यामध्ये एक श्रीकृष्ण एंटरप्राइजेस या इलेक्ट्रिकल फर्मची एक फर्म आहे. त्यांना इथले एका इंजिनिअरिंग एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांचा असा फोन आला की तुम्हाला श्री लोकेश चंद्रा यांनी काही पैसे डिपॉझिट करण्यास सांगितलेले आहेत. या अनुषंगाने श्रीकृष्ण एंटरप्राइजेसच्या संबंधित प्रोप्रायटर यांनी सुरुवातीला एकूण आठ लाख रुपये आर टी जी एसने डिपॉझिट केले आणि त्याच्यानंतर पाच लाख रुपये त्यांनी आर टी जी एसप्रमाणे असे एकूण तेरा लाख रुपये त्यांनी डिपॉझिट केले. त्यांना असं वाटलं की एम एम एस सी बीचे M D Shri Lokesh Chandra sir यांची यांनी ते पैसे काही कामानिमित्त मागितलेले आहेत. परंतु त्याच्यानंतर त्यांना असं लक्षात आलं की हा एक सायबर फ्रॉड आहे. आम्ही स्वतः सायबर फ्रॉडच्या सगळं सगळ्या टीमने याच्यामध्ये इन्व्हेस्टिगेशन केलं असता याच्यामध्ये तीन आरोपी आज आपण अटक केलेले आहेत. त्याच्यामध्ये यशवंत काशीनाथ पाटील, जयशंकर गोपाल देसाई, विजय शिवहरी शिरसाट या तिघांना आपण गुजरात येथून अटक केलेली आहे. यांची मोडस अशी आहे की कुठल्याही इस्माला पकडून त्याच्याकडनं एक के के वाय सी पॉलिसीनुसार एक अकाउंट उघडायचं आणि संबंधितांना त्याच्यामध्ये पैसे डिपॉझिट करायला सांगायचं. याच्यामध्ये एक एक्स वाय झेड आरोपी अजूनही फरार आहे, त्याला देखील आपण लवकरात लवकर अटक करण्यात आलो. याद्वारे आपल्याला असं एक आवाहन करण्यात येत आहे की कोणीही असं कोणालाही अकाउंट ओपन करण्याला सहाय्य करू नये. ते अकाउंट कोणत्याही फ्रॉडसाठी उपयोगात आणलं जाऊ शकतं.